सूर्य आग ओकतोय, आता तरी शाळेची वेळ कमी करा. डोक्यावर दप्तर घेऊन चिमुरड्यांची प्रशासनाकडे आर्त हाक. सध्या उन्हाची तीव्रता वाढू लागली आणि त्याच्या झळा आता लहान लहान मुलांना सुद्धा बसू लागल्या आहेत. शाळेची वेळ कमी करा अशी मागणी आता मुले करू लागली आहेत. मुलांचे हाल पाहून उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांनी जिल्हा प्रशासनाला इशारा दिलाय. एका बाजूला उन्हाच्या जाळ्यांनी अंग भाजून निघत असताना SOLAPUR जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेची वेळ सकाळी साडेसात ते साडेबारा वाजेपर्यंत करण्यात आली. जिल्हा परिषद शाळेमध्ये गरीब शेतकऱ्यांची मुले चार ते पाच किलोमीटर अंतरावरून पायी चालत शाळेकडे येत असतात. साडेबारा वाजता शाळा सुटल्यानंतर या मुलांना भर उन्हात चालत पायपीट करत घरी जावं लागतं. सध्या बारा वाजल्यानंतर उन्हाची तीव्रता भयंकर वाढलेली असून सूर्य आग ओकत आहे. त्यामुळे शाळकरी मुलांना उन्हाचे चटके सोसत घरी जावं लागतंय. या आग ओकणाऱ्या उन्हाच्या तीव्रतेमुळे मुलांना चक्कर येण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. यामुळे युवा सेनेच्या वतीने अकलूजचे प्रांत अधिकारी विजया पांगरकर यांनी शिवसेना युवा सेनेच्या वतीनं निवेदन देऊन शाळेची वेळ साडेसात ते साडे अकरा करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. अन्यथा युवा सेनेच्या वतीनं शिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यालयाला टाळ ठोकू असा इशारा युवा सेना जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांनी दिलेला आहे. तर शाळेची वेळ कमी करा अशी आर्तहाक विद्यार्थ्यांनी डोक्यावर दप्तर ठेवून केलेली आहे.
लय ऊन लागतंय, लय ऊन लागतंय. साडेबाराला शाळा नको सोडायला, साडे अकराला सोडा. मायबाप सरकारला माझी विनंती.
लय ऊन लागतंय, लय ऊन लागतंय. एक तर सकाळची शाळा घ्या, नाही तर रात्रीची शाळा घ्या.
सध्या जिल्हा परिषद शाळेचं टायमिंग साडेसात ते साडेबारा केलेलं आहे आणि उन्हाचा एवढा तडाखा वाढलेला आहे, उन्हाची एवढी दाहकता वाढलेली आहे, त्यामुळे मुलांना साडेबाराला घरी जाणं शक्य नाही. प्रत्येक शाळेतला मुलगा कमीत कमी एक ते दोन किलोमीटर त्याला चालत जावं लागतं आणि त्या उन्हाच्या उष्णतेमुळं मुलांना ते शक्य होत नाही. ह्या ई सीमध्ये बसणाऱ्या शिक्षण अधिकाऱ्यांना आणि ए सीमध्ये बसणाऱ्या या शिक्षण मंत्र्याला मी विनंती करतो की तुम्ही साडेबाराला तुमच्या ए सीमधून एक पाच मिनिटासाठी बाहेर या आणि एक किलोमीटर अंतर चाला, म्हणजे तुम्हाला त्या उन्हाची दाहकता समजेल किती आहे. या चिमुकल्यांना सध्या तरी ते उन्हाची दाहकता सहन होत नाही. तरी मी आपणास विनंती करतो की तुम्ही साडेसात ते साडे अकरा हे शाळेचं टायमिंग करण्यात यावं, ही शिवसेनेच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो.
सरकार मायबापाला एकच विनंती आहे माझी, मी पालक या नात्याने बोलतोय, साडेसात ते साडे अकराचं टायमिंग करावं. मुलांना लय त्रास होतोय. काल परवा दोन मुलं म्या चक्कर आलती वाटाने, तिने येऊन सोडली घरी. पालकांना बी त्रास होतोय. जे आमचं हाल केलं सरकारने, आमचं हाल केलं ते आमच्या मुलांचं तरी होऊ नये, एवढीच विनंती आहे सरकारला की मायबाप मग आमच्या मुलांना जेणेकरून त्रास होऊ नये.
मायबाप सरकारला विनंती आहे की उन्हाळा अतिशय कडक असल्यामुळं या लहान मुलांचा विचार करून सकाळी साडेसात ते साडे अकरा शाळेचं टायमिंग ठेवण्यात यावं. चक्कर येणे ही असं प्रकार घडायला लागले ते, त्यामुळे सरकारने ह्याचा वि गांभीर्याने विचार करावा.
Bureau report, S B N Marathi, Solapur.